सर्वांना क्रांतिकारी जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णा. उद्या दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी रविवार संध्याकाळी पाच वाजता डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा तसेच गलटोच्या आईच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा माननीय या देशाचे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या अध्यक्षतेखाली या भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय संतोष पाटील दानवे साहेब यांच्या हस्ते तसेच या कार्यक्रमामध्ये विधान परिषदेचे लोकप्रिय आमदार आदरणीय अमितजी गोरखे साहेब यांचा विशेष सत्कार या कार्यक्रमामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विराट प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप भाऊ सरुदे यांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणून महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका कोमलताई पाटोळे यांचा विशेष गीत गाय गीत गायनाचा समाज प्रबोधन कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझी समस्त महाराष्ट्रातील मातंग समाजाला व सर्व समाजातील समाज बांधवांना विनंती आहे की आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी, या ऐतिहासिक कार्यक्रमाचा कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपण मोठ्या संख्येने संख्येने उपस्थित राहावे हीच विनंती. जय लहुजी.
नमस्कार, मी तुमची सर्वांची आवडती लाडकी गायिका सौ कोमलकरण पाटोळे मेंढापूरकर. डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य दिव्य स्मारकाचा लोक अर्पण सोहळा गळटोचे आईच्या मंदिर जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार, वेळ ठीक संध्याकाळी सहा वाजता मला आमंत्रित केलं आहे आयोजक कैलास रामदास पाचगे साहेब यांनी. तर कार्यक्रमाचे स्थळ आहे डॉक्टर अण्णाभाऊ साठे नगर, करजगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थिती द्यायची आहे. मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद. जय लहुजी.